सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी येथे एका चार वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निघृण खून केल्याची माणूस तिला के काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास घडली खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग वय वर्ष पंचेचाळीस राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली या घटनेनंतर गावात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला पोलिसांनी दिलेली माहिती अशी करजगेथे चार वर्षांची चिमुरडी मुलगी आजे आजोबांसोबत राहत होती तर तिचे आई वडील मोल मजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे काम आलाय घराशेजारीच पांडुरंग कळळी हा आईसह राहत होता तो मजुरी करत होता त्याच्या घरासमोरच बदामाचं झाड आहे गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास बालिका खेळत खेळत बदाम घेण्यासाठी पांडुरंगच्या घरासमोर आली तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचं भासवलं त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला त्या ठिकाणी कोणी नसल्याचं पाहून पांडुरंगने तिच्यावर बलात्कार करून खून केला खुणानंतर कुणाला प्रकार निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला दरम्यान नात बराच वेळ कुठे दिसत नाही म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली चौकशी करताना शेजारील पांडुरंग याने तिला घेऊन गेल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलं त्यामुळे आजी त्याच्या घराकडे गेली तेव्हा पांडुरंग पत्र्याच्या शेडसमोर झोपल्याचं निदर्शनास आलं त्याला नातीबद्दल विचारणा केली असता माहिती नसल्याचं सांगितलं तसेच त्याने लोकांबरोबर बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाणा केला तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात चार वर्षीय बालिका बेपत्ता झाल्याचा फोन करून सांगितलं होतं उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग याच्याबरोबर तिला पाहिल्याचं काहींनी सांगितलं शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून टाकल्याचं निदर्शनास आलं पांडुरंग याला तत्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणलं बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली पंचनामा करून मृतदेह शविच्छेदनासाठी ज तिथे पाठवण्यात आलं गावात तणावाचं वातावरण बालिकेवर बलात्कार करून निघून खूण केल्याचं समजल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र खळबळ माजली आहे गावात तणावाचं वातावरण पाहून तातडीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला पोलीस अधीक्षक संदीप गुगे अपर पोलीस अधीक्षक रितु खोकर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली तसेच उमदी पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्या नराधमावर कठोर कारवाई करा बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून केल्यानंतर तिच्या आजी आजोबांना धक्का बसला तात्काळ तिच्या आई वडिलांना बोलावण्यात गावात तणावाचं वातावरण आहे नराधम पांडुरंग कळी याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होती जत बंद हाक बालिकेच्या खुनानंतर सर्वत्र संतप्त पडसाद उमटतात करजगी ग्रामस्थांनी शुक्रवारी जत तालुका बंदची हाक दिली त्यामुळे जत शहरासह करजगी गावात बंदोबस्त ठेवला आहे जी घटना घडली त्यातून भेट झाली काय तुम्हाला परिस्थिती आहे आज करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे याच्यामध्ये एक कोविड मुलीच्या हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं त्यानंतर मुलीचं पोस्टमॉर्टम करणे कामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई मी करू या ठिकाणी त्या गंभीर गुन्ह्याची घटना घडली त्यानुसार खून झाल्याचं ते दिसून येत आहे त्यानुसार आम्ही गरजेंची तक्रार घेऊन गुन, गुन्हेही दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत अधिक्य अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते द्षारोपत्र मान्य कोर्टासमोर ठेवू असं जनतेमध्ये आहे की असं काय घटना घडल्यानंतर जे जनतामध्ये आक्रोश जे निर्माण झाला त्यामुळे पोलिस यांचा आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये घटनास्थळ आम्हाला बॉडी मिळाली त्यानुसार आम्ही कोणाची घटना आहे एवढंच आम्हाला दिसतंय डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात पोस्टमॉर्टम वो होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिक त्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा करू जनतेला काय गावातली जे जनता आता या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे माझं सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आम्हाला तपास करू देतात काही आणि याच्यामध्ये कुठेही कायदा सुविधा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबाने तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू पण आहे आणि दुःख पण प्रसंग आहे हा ठीक आहे आपल्याला थोडासा गावकऱ्यांना झालेली घटना ही सगळ्यांना माहिती आहे पोलीस विभागाला सहकार्य आपण करा त्याच्यामध्ये आम्हाला आमचा तपास करायचा आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळेल या हिशोबानं आम्ही तपास करणार आणि लहान बाळ आहे त्याचं कुटुंब आहे त्याला न्याय मिळवून देणार ठीक आहे असं दिसत की घर आसपास आहेत जवळच आहे आणि लहान मुले खेळत खेळत बाहेर जातात कोणाच्या दारात खेळतात आणि गाव छोटं असल्यामुळे प्रत्येकाला एकमेकांची त्यांची ओळख असते पण ही माणसातली विकृती आहे त्या विकृतीतून हा प्रकार या आरोपीचं पूर्ण पार्श्वभूमी हे सगळं आम्ही चेक करू आणि त्या प्रमाणात पुढची कारवाई आम्ही तात्काळ करून घेऊ सदृष्टीने आम्हाला पुरावे जे आहेत घटनास्थळ पण मिळत आहे आणखीन एक ठोस पुरावे आम्हाला मिळतील पण इतकं कठोरातल्या कठोर या आरोपीला शिक्षा देता येईल त्यासाठी पोलीस विभाग निश्चित प्रयत्न करणार गावातल्या सगळ्या लहान मोठ्या व्यक्तींनी होळी घरा लोकांनी गावातल्या सगळ्यांना सुदूर सांगणं गरजेचं आहे पोलिसांना त्यांचं काम करू देणं गरजेचं आहे जेणेकरून आम्हाला कमीत कमी वेळेमध्ये आरोपी विरुद्ध कोर्टात दोषारोपत्र पाठवता येईल <coughs> आणि आम्ही कोर्टाला निश्चितच विनंती करू की याच्यामध्ये ही केस जलद गतीनं चालवावी फास्ट ट्रॅकवर चालवावी आणि आरोपीला लवकरात लवकर यामध्ये शिक्षा व्हावी तुमचं काम करू द्यायचं आहे तुम्हाला काही विचारायचं असेल की आम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही बोलू शकता नाही शिक्षणामध्ये फाशी वा पाहिजे बरं पाहिजे तिथे जायचं ते चार्ज पडत तसं नाही की फाशी वा भेट माझं अडचण आम्ही त्या वृष्टीचा प्रयत्न करू पण काळात मी प्रयत्न गणार्थ योजना म्हणून तर आम्ही तुमचं पुढं काही गोष्ट नाही आणि हे जे आमचे समाज आहे गरीब समाज आहे साहेब आणि आमचं समाजवर भयाला काय झालेला आणि तुम्ही सरकारी सगळं बोलायला लागला तुमच्यावर आमची विश्वास आहे आणि हे जे गोष्ट आहे तर तुम्ही जे बोलावं लागलं व्हायलाच पाहिजे साहेब एक तुम्हाला विनंती करून सांगतो रागाला येत नाही म्हणजे का सांगू काय साहेब जेजवर जर नाही कारवाई झाली की करली गाव रस्त्यावर तिथे उतरवू काही कसं काही आपण डोके जाऊ नका विनंती करून सांग मी जितक्या लवकर याच्यामध्ये दोषारोपत्र इतक्या लवकर कदाचित ते आठ दिवसात दहा दिवसांचा तपास संपला आम्ही ताबडतोब दोषारोपत्र दाखल करू त्यामध्ये कायद्यामध्ये पण तरतूद आहे की साठ दिवसांचा आम्हाला तपास पूर्ण करावाच लागतो मी तुम्हाला इथे शब्द देतो याच्यामध्ये आम्ही पूर्ण आमचा विभाग काम करत जितक्या लवकर चार्जशीट करते इतक्या लवकर पत्र तयार करते ते आम्ही करू कोर्टासमोर आम्ही ही केस ठेवू आणि कोर्टाला विनंती करू की याच्यामध्ये ही केस जलद गतीला चालवावी फास्ट ट्रॅकवर हे केस चालवावी घडलेली घटना फार दुर्मिळ आहे फारच दुर्मिळ आहे आणि खूप गंभीर स्वरूपाचा प्रकार आहे त्यामुळे याच्यामध्ये आम्ही पूर्ण लक्ष घालून तपास चांगल्या पद्धतीने करून मुली केस ठेवू ठीक आहे सर तुम्ही बोलतो म्हणून तर मान्य आहे आणि हे मुली आमची ना तुमची म्हणून सांगून काय करतो तुम्ही तुमचं बोलू शकत नाही मला काय करतो